नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही एखादी नवीन साडी घेतली असेल तर त्या साडीवर ब्लाऊज शिवण्याआधी हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तुम्ही ब्लाऊज शिवण्या अगोदर तुम्ही असे फुगाबाहीचे ब्लाऊज स्टिच केले तर खूपच सुंदर दिसते. सध्या या ब्लाऊजचे खूपच महिलांमध्ये क्रेज दिसून येत आहे. तुम्ही आरीवर्कचे ब्लाऊजसुद्धा स्टिच केले तर ते तुम्हाला खूपच सुंदर दिसते. सध्या ब्लाऊजमध्ये बोटनेकसुद्धा घालण्याची खूपच फॅशन चालू आहे. काठापदर साडीवर तुम्ही स्लीवलेससुद्धा ब्लाऊज स्टिच केले तर खूपच सुंदर दिसते. तुम्हाला ऑफिस वेअरसाठी तुम्ही साडी घेतली असेल तर त्या साडीवर तुम्ही कॉलरचे ब्लाऊज स्टिच केले तर तुम्हाला खूपच सुंदर दिसते. किंवा तुम्ही एखादी पटोला सिल्क साडी किंवा काठापदर साडीवर बोटनेक ब्लाऊज तर हे खूपच अप्रतिम दिसते. फॅन्सी साडी घेतली असेल तर त्या साडीवर तुम्ही फ्रिल ब्लाऊज स्टिच केले तर खूपच सुंदर व आकर्षक दिसते. तुम्ही तुमच्या साडीवरचे ब्लाऊज टाकणाऱ्या टेलरकडे तो ब्लाऊज तुमच्या अंगावर व्यवस्थित बसेल अशाच टेलरकडे टाका, जेणेकरून तुमची साडी ही किती महागाची असली तरी तुम्हाला साडीवरचे ब्लाऊज हे व्यवस्थित येत नसेल तर साडीचा लुक हा बिघडतो. त्यामुळे तुमची साडी साडीवरचे ब्लाऊज एखाद्या चांगल्या टेलरकडे टाका, जेणेकरून तुमचे ब्लाऊज हे व्यवस्थित व टॉपटीप आले तर तुमचा साडीचा लुक हा खूपच सुंदर दिसतो. तुमची साडी किती भा भारी असो किंवा हलकी असो, साडीवरचे ब्लाऊज हे व्यवस्थित आले तरच साडीचा लुक हा पूर्ण होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.